नीट परीक्षा दोन हजार चोवीसमधील कथित पेपरफुटी आणि गैरव्यवहार प्रकरणी आतापर्यंत विविध राज्यांमधून वीसहून अधिक जणांना अटक करण्यात आली आहे. महाराष्ट्रातही नांदेड एटीएसकडून लातूर जिल्ह्यातल्या दोन शिक्षकांना अटक करण्यात आली होती. संजय जाधव आणि जलील पठाण अशी त्यांची नावं असून त्यांच्यासह आणखी दोन सहाय्यक शिक्षकांसह एकूण चार जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अटक केलेल्या शिक्षकांपैकी एक जलील पठाण याला दोन जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. जलील पठाणला आज दुपारी मुख्य न्यायदंडाधिकारी यांच्यासमोर हजर करण्यात आलं होतं. यावेळी पोलिसांनी अधिक चौकशीसाठी दहा दिवसांची पोलीस कोठडीची मागणी केली, ती न्यायालयानं मंजूर केली. या संपूर्ण प्रकरणाचा तपास करण्यासाठी आता लातूर शहर उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत फुंदे यांच्या नेतृत्वाखाली एस I T अर्थात विशेष तपास पथकाची स्थापना केली जाणार आहे. दरम्यान, याच प्रकरणाचा पुढचा तपास करण्यासाठी सीबीआयचं पथक पाटणा आणि गुजरातच्या गोध्रा इथं पोहोचलं आहे. या दोन्ही ठिकाणी पेपर फुटल्याच्या बातम्या आल्या होत्या.